निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
नमस्कार, महा 24 तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी येते नांदेडमधून. विद्युत पुरवठा सुरळीत राहील याची दक्षता घ्या, जिल्हाधिकारी. जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला महावितरणच्या कामाचा आढावा. मान्सूनपूर्व कामे तात्काळ पूर्ण करण्याचे दिले निर्देश. सध्या नांदेड जिल्ह्याचा पारा 43 अंशाच्या जवळपास असून हवेत प्रचंड उकाडा वाढला आहे. त्यामुळे ग्राहकांची विजेची मागणी वाढली असून पुरवठा कमी पडत आहे. त्यामुळे वारंवार वीज पुरवठा बंद पडण्याच्या घटना वाढल्या आहेत. याबाबत महावितरण विभागाने आवश्यक त्या उपाययोजना करून विद्युत पुरवठा सुरळीत राहील याची दक्षता घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिले आहेत. आज जिल्हाधिकारी कार्यालयात महावितरण विभागाच्या कामाचा आढावा जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी घेतला. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर, अधीक्षक अभियंता सुधाकर जाधव, कार्यकारी अभियंता विनय बहादूर, रमेश चव्हाण, मंगेश बोरगावकर तसेच महावितरण विभागाच्या अधिकारी, कर्मचारी आदीची उपस्थिती होती. यावेळी मान्सूनपूर्व कामे प्राधान्याने करा, विजेच्या समस्याबाबत ग्राहकांशी, नागरिकांशी सुसंवाद ठेवा, उपकेंद्राची रोहित्र क्षमता वाढवण्याचे व मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 तसेच इतर योजनेअंतर्गत उपकेंद्र रोहित्र वाढवण्याचे कामे प्राधान्याने पूर्ण करा, यंत्रणा अलर्ट मोडवर ठेवा, ग्राहकांचे मोबाईल क्रमांक अपडेट करून घ्या, उपकेंद्राची रोहित्र क्षमता वाढवण्याचे कामे 10 दिवसात पूर्ण होतील याची काळजी घेण्याच्या सूचना जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. महा 24 तास न्यूजसाठी महेंद्र धोंगडे, नांदेड.